नमस्कार, मैं हूं पल्लवी. आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूं. ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी, शिरडी, सूरत, नासिक, सोलापुर, बेंगलोर, इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी, तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए. आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें और लाइक करें.
तेलुगू भाषा अभिवृद्धी सार्वजनिक ग्रंथालयम सोलापूर येथे पद्मश्री कैलासवासी मारुती चितमपल्ली यांना अभिवादन करण्यात आले. प्रथम चितमपल्ली यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून गुलाबपुष्प वाहण्यात आले. सर्वांनी दोन मिनिटे मौन पाळून श्रद्धांजली वाहिली. या शोकसभेत ग्रंथालयाचे अध्यक्ष मल्लिकार्जुन कमटम यांनी मारुती चितमपल्ली यांच्या आठवणी विशद केल्या. पद्मशाली ज्ञाती संस्थेचे अशोक इंदापुरे यांनी मारुती चितमपल्ली सोलापूरचे भूषण असल्याचे मनोगत व्यक्त केले. पद्मशाली शिक्षण संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट श्रीनिवास कॅतम यांनी मारुती चितमपल्ली यांच्यासोबत अनुभवलेल्या लहानपणीच्या गोष्टी कथन केल्या. कवी नरेंद्र गुंडली यांनी मारुती चितमपल्ली यांचे दोन हजार सहामधील अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्षपदाच्या आठवणी जागृत केल्या. कवी इंगळे यांनी मारुती चितमपल्ली यांच्यावर आधारित कविता सादर केली. कवयित्री रेणुका बुधारम यांनी मारुती चितमपल्ली यांच्यासोबत अनुभवलेल्या लहानपणीच्या आठवणी आणि त्यांच्यावर आधारित तेलुगू कविता सादर केल्या. मधुकर मडूर यांनी चितमपल्ली यांचा आदर्श सोलापूरकरांनी ठेवावा असे मत व्यक्त केले. ॲडव्होकेट जे जे कुलकर्णी यांनी मारुती चित्तमपल्लींचे अरण्यातील कार्य, पद्मश्री भूषणासाठी झालेला प्रवास याविषयी कथन केले. त्यांचे ग्रंथालयाचे स्वप्न त्यांच्या परिवाराने पूर्ण करावे असे संबोधले. या शोकसभेत ग्रंथालयाचे सचिव तिप्पण्णा गणेरी, उपाध्यक्ष श्रीनिवास यनगंदुल, खजिनदार श्रीनिवास गाली, ॲडव्होकेट हेमंत कुमार साका, राजमोगली कमटम, जॉईंट्स ग्रुपचे किसन आडम, दिनेश चलमेटी, लक्ष्मीकांत दंडी, चंद्रकांत यनगुंडी, चितमपल्ली परिवारातील श्रीकांत चितमपल्ली, बाळासाहेब चितमपल्ली, नागराज कमटम, श्रीनिवास तुम्मा, गोपी अन्नम, चिदानंद बोनेटी, श्रीनिवास यादव, भूपती कमटम, शंकर चौगुले, ग्रंथपाल विजयालक्ष्मी गुडूर, एन टी आर व पवन कल्याण फॅन्सचे सभासद आणि परिसरातील नागरिक उपस्थित होते.